नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? बघा आज सुरमई घेतलेली आहे आणि मस्त फ्रेश सुरमई मिळाली होती. सुरमईचा पीस बघा बर्फीसारखा आहे अगदी, बघू शकताय तुम्ही. आणि आता आहे ना सुरमई मी फ्राय करणार आहे आणि मसाला बनवणार आहे. साहित्य बघा इकडे ओला नारळ म्हणजे खोबरं घेतलेलं आहे, ते पण थोडंसं घेतलंय, अर्धा कांदा घेतलेला आहे आणि एक मिरची घेतलेली आहे. इकडे घेतलंय मी अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट, मीठ घेतलंय, थोडंसं अगोळ घेतलंय आणि आंबटपणासाठी कोकम न घेता आंबा घेतलेला आहे. इकडे बघा मी जो मच्छीचा मसाला करून घेतलाय त्या मसाल्यात आज बनवणार आहे. तर बघा एक चमचा मसाला घेतेय मी, थोडासा आणखीन घेतेय. मी जो मच्छीचा मसाला बनवलाय ना त्याच्यामध्येच मी आज हा मसाला बनवणार आहे. तर अगोदर ह्या मच्छीच्या मसाल्यामध्ये आहे ना पाणी टाकून घेते आणि हे छान असं घोळवून घेते मसाला, कारण याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर टाकलेली आहे, सॉरी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, बेडगी घेतल्यात आणि तिखटी मिरच्या पण घेतल्यात, त्याच्यामुळे मसाल्याचा वापर करणार नाहीये. मग आता आपला हा मसाला मी असं छान भिजवून ठेवलेला आहे. हा मसाला तुम्ही भाजीला सुद्धा वापरू शकता. ती मच्छी घेतली आहे ना त्याला थोडंसं अगोळ लावून घेते अगोदर, थोडी हळद आणि अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट तयार करून घेतली ती लावून घेते. त्याचबरोबर आहे ना मीठ घेते आणि आता हे छान याला असं लावून ठेवणार आहे एक पाच मिनिटासाठी. काय झालं, मी मच्छी कापत होती ना त्यावेळेस माझ्याकडनं एक पीस कापताना तुटला गेला.
असू दे, आपणच खाणार आहोत.
तर बघा आता हे छान असं लावून झालेलं आहे. इकडे बघा मी अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट करून घेतली होती, तीच पेस्ट घेतली आहे. आणि आता जे मसाल्यासाठी मी घेतलं होतं कांदा, ओलं खोबरं आणि मिरची ते टाकून घेते. थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेते. इकडे बघा मसाला आपला छान तयार झालेला आहे. बघा तेल टाकले, थोडासा मसाला राहिला होता ना तो मसाला मी तेलात टाकतेय.
तेल बघा आपलं छान तापलंय. हा मसाला करून घेतलाय ना, मी गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे आणि आता हा मसाला टाकते बघा. बघा हा कच्चा मसाला असल्यामुळे ना आपल्याला तो छान असा परतवून घ्यायचा आहे, फ्राय करायचा आहे. बघा आपला मसाला साधारणसा फ्राय होत आला ना की हा जो मसाला बनवलेला आहे तो आपल्याला त्याच्यात टाकायचा आहे आणि अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हा फ्राय करून घ्यायचा आहे. आज बघा मी टॅमॅटोचा सुद्धा वापर केलेला नाहीये. बघा आपलं तेल छान बाजूला सुटत चाललेलं आहे. चवीनुसार मीठ टाकतेय. कच्ची कैरी घेतली होती ती टाकतेय. बघा आपला मसाला किती छान फ्राय झालेला आहे. आता जितकं आपल्याला पाणी पाहिजे ना तितकं पाणी टाकून घ्यायचंय. तर बघा आपला मसाला तर छान असा खमंग फोडणीला घालून झालेला आहे. बघा आपला मसाल्याला छान उकळी आलेली आहे. तर ह्याच्यात जे मी पीस घेतले होते ना ते आता हे मसाल्यामध्ये टाकतेय. बघा आता आपला मसाला आहे ना छान असा उकळवून देणार आहे. मच्छी बघा आता मी फ्राय करायला घेतेय. इकडे आहे ना मी तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तिखट म्हणजे घरगुती मसाला आणि मीठ घेतलेलं आहे. आपल्याला ना थप थापून असं घ्यायचं नाहीये, वरच्यावरच घ्यायचंय, फक्त कोटिंग करायची आहे.
बघा आता छान एका बाजूनी झालेली आहे. बघा आपला मसाला सुद्धा छान तयार झालाय. गॅस बंद करते आणि एक दोन मिनिटं असंच झाकून ठेवते. हे बघा मच्छी सुद्धा आपली एकदम क्रिस्पी फ्राय झालेली आहे. हाही गॅस बंद करते. मच्छी म्हणजे बघा अगदी बर्फीच्या तुकड्यांसारखं झालेलं आहे. मसाला बघा आपला किती जबरदस्त तयार झालेला आहे. जो काल मी मच्छी करी मसाला बनवलाय त्याच्यामध्येच हा आज मसाला बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय किती जबरदस्त तयार झालेला आहे. वरती बघा थोडीशी कोथिंबीर. मित्रांनो ही झटपट झालेली रेसिपी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि या आमच्याबरोबर मस्तपैकी ताव मारायला. बर्फीच्या तुकड्यासारखी बघा सुरमई फ्राय झालेली आहे. मग येताय ना आमच्याबरोबर? Thank you.